नमस्कार बालमित्रांनो, आजचा आता आपण महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई Toy based pedagogy यातलं दुसरं साहित्य पाहणार आहोत. पिक्चर लर्निंग कॅटेगरी आहेत birds, animal, transport, insect, fruits and vegetable. यानुसार आता आपण या साहित्याचं वर्गीकरण करणार आहोत. बरं, सगळे बालमित्रांनो तयार आहात ना? Very good. चला, सगळ्या मित्रांना कार्ड मिळालीत ना? मग बालमित्रांनो, तुमच्याजवळ असणारी कार्ड कोणकोणत्या प्रकारची आता मी तुम्हाला विचारणार. कीटकांची कार्ड कुणाकडे बघा बरं. कीटक वर्ग, अगदी बरोबर, सम्यककडे आहे. अगदी छान. अजून कीटक वर्ग दाखवा मला, शो मी कीटक वर्ग. Very good, पल्लवीकडे कीटक वर्ग आहे. त्यानंतर प्राणी वर्गाची कार्ड दाखवा, प्राणी वर्ग. अगदी छान. आता आपल्या हाती असणारी ही प्राणी वर्ग आपण जंगलात पाहणारी आहे, तर कधी आपल्याला घरी पाळलेली ही सुद्धा प्राणी वर्ग आहे. त्यानंतर बघा बरं, अशी कोणती प्राणी वर्ग आहे, मला एखाद्याचं नाव सांगा जी जंगलामध्ये असतात. तुमच्या हातचं कार्ड सांगा मला, जंगलात असणारं. रॅबिट. अजून हॉर्स, अगदी बरोबर, व्हेरी गुड. बघा अश्विनीकडे हॉर्स आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत फळांची कार्ड. दाखवा बरं पोरांनो फळा फळांची. Very good, mango, orange. वाचून दाखवा मला फळांची नावं. Very good. अजून ऍपल. खूप छान बालमित्रांनो. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.